नमस्ते, परत एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे N J ari embroidery. तर आज आपण तिरुपती बालाजींचं हे डिझाईन बघत आहात. तर हे आपण aari work करणार आहोत. तर यामध्ये कोणकोणतं साहित्य लागणार आहे, ट्रेसिंग कशा पद्धतीनं आपण करायचं आहे ते मी सगळं या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण येणारे प्रत्येक व्हिडिओ हे आपल्यापर्यंत पोहोचतील. आपण आरी एम्ब्रॉयडरी रिलेटेड व्हिडिओ घेऊन येत असतो, क्लासेस घेऊन येत असतो. फ्री आरी क्लासची प्लेलिस्टही आपली अवेलेबल आहे, ती तुम्ही बघू शकता. तर इथं मटेरियल आपण बघू शकता, मी कुंदन घेतलेले आहेत, त्यानंतर शुगर बीड्स घेतलेले आहेत, दोन एम एमचे चार एम एमचे मणी घेतलेले आहेत, इथं पॉलिस्टर थ्रेड घेतलेले आहे, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे कुंदन घेतलेले आहेत. वर्क करताना आपण बघणारच आहोत. त्यानंतर कलरचे थ्रेडही घेणार आहोत आपण, सिल्क थ्रेड, ग्लू घेणार आहोत, फॅब्रिक ग्लू. त्यानंतर आपण जे लांबट आकाराचे मणी असतात तेही घेणार आहोत. फिटिंग स्टोनही इथं मी घेतलेले आहेत. इथं या डिझाईनमध्ये तुम्ही बघू शकता. थोडा आपण चेंजेस यामध्ये करायचे आहेत आणि आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये वेगवेगळे प्रकार असे करू शकता. इथं स्टोन चेनही घेतलेली आहे मी. स्टोन चेन आपल्याही आप तुम्हाला किती साईज हवी आहे, बारीक, छोटी, मोठी, त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता आपल्या आवडीनुसार, किंवा आपली जी डिझाईन तुम्ही ट्रेसिंग केलेली आहे A four size, A three size, त्याप्रमाणेही तुम्ही मटेरियल जे आहे ते चॉईस करू शकता. मटेरियलसाठी काही कंपल्शन नाही आहे. इथं मी आर्टिस्ट निडल घेतलेले आहेत. या आर्टिस्टच्या निडल असतात. यामध्ये निडलचं काय आपल्याला फायदा आहे, आपल्याला वर्क फास्ट करता येतं. त्यानंतर निडल कशातही अडकत नाही. पण बाजारातून घेतो ती निडल खूप अशी रफ असते, ते आपल्याला पॉलिश वगैरे करून घ्यायला लागतात. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते की निडलचा वापर आपल्याला कशा पद्धतीनं करायला पाहिजे आणि निडल जर आपली निडलचं टोक व्यवस्थित नसेल किंवा थोडं रफ झालं असेल तर ती कशा पद्धतीनं सुधारून घ्यायचं तेही मी आपल्याला सांगत असते. तर इथं मी मण्यांची लाईन करून घेत आहे, तुम्ही बघू शकता. चार एम एमचे मणी तर मी घेतलेले आहेत गोल्डनचे. त्यांना आपल्याला पूर्ण आउटलाईन करून घ्यायची आधी, त्यानंतर आपल्याला आतमध्ये भरून घ्यायचं आहे. तर ही डिझाईन मी इथं पिंटरेस्टवरून डाउनलोड करून घेतलेली. त्यानंतर आपल्याला याची ए थ्री किंवा ए फोर साईज काढायची आहे. तर ही डिझाईन मी ट्रेस करताना मोबाईलवरून ट्रेस केलेली आहे. मोबाईलवरून ट्रेस कशा पद्धतीनं करायचं ते त्याचाही व्हिडिओ माझा अवेलेबल आहे. आपण चॅनलच्या नावावरती क्लिक केला, त्यानंतर प्लेलिस्टमध्ये किंवा आपण व्हिडिओमध्ये गेला तर आपल्याला मोबाईल ट्रेसिंगचाही व्हिडिओ मिळणार आहे, तोही तुम्ही बघू शकता की मोबाईल ट्रेसिंग कशा पद्धतीनं करायचं, कोणत्या ॲपवरून आपण मोबाईल ट्रेसिंग करू शकतो. त्यासाठी आपल्याला ए थ्री किंवा ए फोर साईज काढायची काही गरज नाही. अंदाजे आपल्याला जेवढी डिझाईन घ्यायची आहे तेवढी डिझाईन आपल्याला सेट करावी लागते एका नंबरवरती त्या ॲपमध्ये, आणि ती आपल्याला ट्रेसिंग करून घ्यायची असते मोबाईलवर ट्रेसिंग पेपर ठेवून. तेही मी आपल्याला सांगितलं होतं.
जर आपल्याला ॲपचा वापर करायचा नसेल तर तुम्ही ए थ्री किंवा A four size, A four size थोडा छोटा असतो, ए थ्री साईज थोडा मोठा असतो. हा मी ए थ्री साईजच्या पद्धतीनं मोबाईल ट्रेसिंग करून घेतलेलं, थोडी मोठी हवी होती त्यामुळे मी ही जी इमेज आहे ती थोडीशी मोठी अंदाजे करून घेतलेली आहे. तर आपण ए थ्री किंवा ए फोर साईज प्रिंट काढून आणू शकता आणि त्यानंतर तुम्ही ती ट्रेसिंग करताना कार्बनी ट्रेसिंग करू शकता किंवा पावडर ट्रेसिंगही करू शकता. पावडर ट्रेसिंगचेही माझे व्हिडिओ अवेलेबल आहे, ते तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं करायचे. इथं कुंदन जे आहे ते मी कुंदन लावून घेत आहे. मध्ये मी मोत्यांची लाईन केलेली आहे, त्यानंतर त्याला आउटलाईन शुगर बीटचे केले आहे. तर कस्टमर्स वगैरे असेल तर तुम्ही कार्बन पेपरनी करताना थोडंसं सावधगिरी बाळगायला पाहिजे, कारण कार्बनचे डाग सहसा जात नाहीत. त्यामुळं अगदी व्यवस्थित पिन वगैरे लावून तुम्ही कार्बनी ट्रेसिंग करू शकता. आणि जर आपल्याला रिस्क घ्यायची नसेल, थोडंसं तिरकं वगैरे झालं तर आपल्याला ते पुसता येत नाही, त्यामुळे तुम्ही पावडर ट्रेसिंग करू शकता. खूप सोपी पद्धत आहे पावडर ट्रेसिंगची, तेही मी आपल्याला दाखवलेलं आहे. तर इथं कुंदन आपल्याला लावून घ्यायचे आहेत. त्यानंतर खाली तुम्ही बघू शकता इथं या ठिकाणी मी कुंदन लावून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला हे वाळल्यानंतर वर्क करून घ्यायचे आहे. थोड्या थोड्या वेळानंतर आपल्याला इथं वर्क स्टार्ट करायचं आहे, कारण वर्क करताना थोडं हलवू शकतं. आता मला सवय आहे त्यामुळे मी हे करू शकते, पण आपण बिगिनर असाल, नवीन तुम्ही ही डिझाईन तयार करणार असाल तिरुपती बालाजींची, तर तुम्ही थोडंसं वाळल्यानंतर करू शकता. इथं मी पिट्टा वर्क केलेला आहे, तुम्ही बघू शकता इथं पिट्टा वापरलेला आहे, सॉरी गोटापट्टी म्हणतात याला. तर गोटापट्टीचे हे जे लीफ असतात ते वेगवेगळ्या आकारचे लीफ आपल्याला मिळतात, तर ते आधी आपल्याला चिटकून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याला आउटलाईन मी शुगर बीटची केलेली आहे. या पद्धतीनं तुम्ही गोटापट्टीचं वर्क ड्रेसवर, साडीवरही करू शकता. आता मी फेससाठी सुरुवात केलेली आहे, तर मी सिल्क थ्रेड घेतलेली आहे येलो कलरची. इथं आपल्याला चेन स्टिच करायची आहे. सिल्क थ्रेडचीही आपली प्लेलिस्ट आहे, नऊ ते दहा व्हिडिओ त्यामध्ये मी दाखवलेले आहेत की सिल्क थ्रेडचं वर्क कशा पद्धतीने करायचे, किती थ्रेड धरायचे, निडल कोणती वापरायची, वेगवेगळे प्रकार मी त्या दहा व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. आपण चॅनलच्या नावावरती क्लिक केल्यानंतर प्लेलिस्टमध्ये जायचं आहे. प्लेलिस्टमध्ये आपल्याला सिल्क थ्रेडचे व्हिडिओ मिळतील, तिथून तुम्ही सिल्क थ्रेड शिकू शकता. जर आपला aari work झालं असेल बेसिक, तर सिल्क थ्रेड शिकण्यासाठी तुम्ही त्या प्लेलिस्टचा वापर करून सिल्क थ्रेड शिकू शकता कशा पद्धतीनं करायची. तर इथं चेन स्टिच मी करणार आहे पूर्ण फेससाठी. इथं आधी येलो कलर वापरलेला आहे, त्यानंतर आपण मध्ये जे जो कलर असेल त्या पद्धतीनं ती थ्रेड आपल्याला यूज करून घ्यायची आहे.
तर जे जे सबस्क्रायबर आहे, जे व्ह्युअर्स आहेत त्यांना मनापासून त्यांची मी आभारी आहे, कारण खूप तुमचा चांगला प्रतिसाद माझ्या चॅनलला मिळत आहे, त्यासाठी तुमचा मनापासून आभार व्यक्त करते. आणखी जे तुम्ही कमेंट करत असता, खूप छान कमेंट माझ्यासाठी तुम्ही करता, माझ्या कलेसाठी तुम्ही करता, त्यासाठी मनापासून आभार मानते. असंच प्रेम जे आहे ते माझ्यावरती तुम्ही करत राहा, माझ्या कलेवरती करत राहा. तुमच्यासाठी आणखी छान, आणखी चांगले व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करेन. आपण ज्यावेळी छान कमेंट करता, चांगलं जे लिहून पाठवता, त्यावेळी खूप मोटिवेशन मिळतं आणि आणखी काहीतरी चांगलं करण्याचं जे हे आहे, आपलं उद्दिष्ट आहे, ते आणखी मला वाटतं की तुमच्यापर्यंत काहीतरी आणि चांगलं पोचवावं, जे काही नवीन असेल ते पोचवावं. तर असंच तुम्ही प्रतिसाद देत राहा. आता इथं मी मण्यांचा वापर केलेला आहे, शुगर बीडची आउटलाईन केलेली आहे. त्यानंतर मी कुंदन, ज्या ज्या ठिकाणी कुंदन होते डिझाईनमध्ये त्या त्या ठिकाणी कुंदन लावून घेतलेले आहेत आणि इथं शुगर बीडची आउटलाईन करून घेतली, त्यानंतर मण्यांची आउटलाईन करून घेतली. आणखी काही आपल्याला शंका असतील डिझाईनबद्दल किंवा aari work संदर्भात, क्लास संदर्भात, तर तुम्ही मला कमेंट करू शकता किंवा दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता, कॉल करू शकता. तर या पद्धतीनं जे आहेत आपल्याला ही पूर्ण डिझाईन करायची आहे. ही डिझाईन बनवताना जवळपास मला तीन दिवस लागले. तर उठता बसता असं करून जर आपण तास मोजले तर अठ्ठावीस तास यासाठी मी दिलेले आहेत. खूप आपल्याला व्हिडिओ बघताना वाटतं की वीस मिनटाचा व्हिडिओ आहे, पंचवीस मिनटाचा व्हिडिओ आहे, तर वीस पंचवीस मिनटात ही डिझाईन झालेली नाही आहे, पूर्ण तीन दिवस लागलेले आहेत. आणि त्या तीन दिवसात उठता बसता असं म्हणजे आपली कामं वगैरे करून असं जर तास मोजले तर अठ्ठावीस तास जे आहेत ते मी या डिझाईनसाठी, या वर्कसाठी मी दिलेले आहेत. तर तेवढा वेळ आपल्यालाही द्यावा लागणार आहे. त्यामुळं वर्क करताना तुम्ही या पद्धतीचं जे माइंडसेट आहे ते घेऊन जर तुम्ही बसला तर नक्की तुमची ही डिझाईन छान होईल, माझ्यापेक्षाही छान तुम्ही करू शकता. जर आपल्याला हे वर्क करायचं असेल आणि तुम्ही वर्क करणार आहात तर नक्की तयार करा बघून व्हिडिओ माझा, आणि मला तो फोटो जो आहे तो शेअर करणार करायला विसरू नका. खूप आनंद होईल मला जर आपण ही डिझाईन बनवलं. माझे जे देवीचे व्हिडिओ आहेत ते खूप जणांनी बनवले, मला कमेंटही आले की तुमचा व्हिडिओ बघून आम्ही देवी वर्क केलेला आहे, खूप छान देवी वर्क आमचं झालेलं आहे, पण मला फोटो एकाचाही आलेला नाही आहे. त्यामुळे फोटो पाठवा, कारण खूप आनंद होईल जर तुम्ही माझी व्हिडिओ बघून काही वर्क शिकत असाल, करत असाल तर खूप आनंदाची गोष्ट आहे. तर मला फोटो पाठवायला विसरू नका.
तर या ठिकाणी आपल्याला ब्लॅक कलर करायचा आहे पूर्ण, जो अंगाला कलर असतो तो पूर्ण इथं ब्लॅक, हातांना ब्लॅक द्यायचा आहे पूर्ण, आपल्याला वरच्या बाजूला ब्लॅक देऊन घ्यायचा आहे. खूप बारीक काम असणार आहे. आणखी थ्रेड थोडी पातळ होती त्यामुळे इथं त्रास झाला मला खूप. कट करून मला वर्क करावं लागलं कारण खाली जे गाठ बसत होती त्यामुळं ब्लॅक कलरचं जे थ्रेड आहे ती खूप पातळ होती, त्यामुळं थोडंसं हे वर्क करताना मला त्रास झाला. तर या पद्धतीने सिल्क थ्रेड करताना थोडासा तुम्हाला पेशन्स पाहिजे, कारण सुरुवातीला थोडं आपल्याला अवघड जातं, कारण थ्रेड ती नाजूक असते. नाजूक थ्रेड व वारंवार तुटू शकते जर तुम्ही जास्त जोर लावला तर. त्यामुळे हलक्या हाताने आपल्याला सिल्क थ्रेडचं वर्क करायचं आहे आणि अगदी सोप्या पद्धतीनं तुम्ही हे करू शकता. तर इथं ब्लॅक कलरचं जे आहे वरती आपल्याला देऊन झालेलं आहे या पद्धतीनं. इथं तुम्ही वर्क माझे जे मटेरियल आहे साईडला डाव्या बाजूला बघू शकता, खूप मटेरियल यात यूज केलेलं आहे, मल्टी कलर यूज केलेला आहे, त्यामुळं वेळ जो लागलेला आहे तो बरोबर वेळ लागलेला आहे. खूप असं डोकं याला लावावं लागतं, अगदी दिसायला आपल्याला दिसतं सोपं पण तसं नाही आहे. कला खूप महत्त्वाची आहे पण त्याला मेहनतही तितकीच दिलेली आहे आणि ही मेहनत जी आहे ती सगळी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. काहीही मी यामध्ये लपवलेलं नाही आहे किंवा सांगायचं जर काहीही सांगायचं मी तर ठेवलेलं नाही आहे, सगळं तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत हम कायम जे आहे ते पोचत राहतील, त्यामुळं सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आवडला असेल तर. इथं लांबट मणी मी इथं ज्वेलरीसाठी वापरलेले आहेत. मध्ये कुंदन लावून त्यानंतर शुगर बीटची लाईन करून घेतलेले आहे, इथं तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथं सिल्वरचे कटपाईप, थोडंसं गोल्डन सिल्वर कॉम्बिनेशन इथं मी केलेलं आहे कारण थोडंसं लुक छान यावा म्हणून. आणखी लाल कलरचे जे कुंदन आहे त्याचा वापर मी जास्त केलेला आहे कारण फॅब्रिक जे आहे ते व्हाईट कलरचं फॅब्रिक आहे, त्यामुळे रेड कलर जे आहे ते खूप उठून दिसतं, त्यामुळे इथं मी रेड कलर जे आहे ते जास्त वापरलेलं आहे. यानंतर सिल्क थ्रेड जे वापरलेले आहेत, ज्याला आपण आपण काय म्हणतो आरास किंवा आपण जे हार आपण केलेला आहे शेवटी तो आपण सिल्क थ्रेडचा केलेला आहे. खूप कलर, चार ते पाच कलर मी त्यामध्ये यूज केलेला आहे, त्यामुळे ते खूप उठावदार अशी डिझाईन झालेले आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या चॅनलवरती जे माझे देवीचे व्हिडिओ आहेत ते खूप व्हायरल झालेले आहेत माझे आणि खूप चांगला प्रतिसाद मला त्या व्हिडिओना मिळालेला आहे. तर या व्हिडिओलाही मला खूप चांगला प्रतिसाद मिळेल अशी आशा आहे.
आता इथं राहिलेलं जे थोडं काम होतं ते काम थोडं आपल्याला पूर्ण करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला पूर्ण जे आरास आहे, जे हार वगैरे आपण त्यामध्ये वर्क करणार आहोत ते करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने नाजूक बारीक असं काम खूप आहे, त्यामुळे थोडंसं पेशन्स लागतात. अगदी तासाभरात किंवा दोन तासात हे होत नाही, कारण हे मशीन नाही, आपण हातानं करणार आहोत. त्यामुळे थोडं पेशन्स हे तुम्हाला ठेवावं लागणार आहे यासाठी. खूप छान वाटतं ज्यावेळी आपण एखादी कला, एखादं हे असं डिझाईन म्हणा किंवा हे तिरुपती बालाजींचं जे मी केलेलं आहे वर्क हे साकारतो, पूर्ण झाल्यानंतरचा जो आनंद असतो तो काही वेगळाच असतो. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा बघून. आणि आपण जे स्वतः बनवलेलं असतं त्यामध्ये काही वेगळीच असा आनंद असतो, वेगळाच आनंद असतो. त्यामुळे या पद्धतीनं तुम्ही करू शकता. आणखी खूप आनंद होतो ज्यावेळी आपण हे एखादं काहीतरी पूर्ण करतो स्वतः प्रोजेक्ट म्हणा किंवा असं डिझाईन. आणि देवाचं जर करणार असेल तर ते वेगळंच श्रद्धा असते, खूप छान वाटतं, असं समाधान वाटतं आपल्याला या पद्धतीनं. माझ्या देवीचं ज्यावेळी मी केलेलं त्यावेळी मला याच पद्धतीचा आनंद मिळालेला. आता यावेळी असाच आनंद मला मिळालेला आहे, त्यामुळे तुम्ही हे ट्राय करू शकता. ज्या श्रद्धा भावना आपण करतो त्या पद्धतीनं ते साकारलं जातं. आता या बाजूला मी कट पाईप आणखी शुगर बीट्स जे आहे ते इथं फिल करून घेणार आहे, कारण मोकळं असं डिझाईन आपलं जे आहे ते दिसायला नको म्हणून. इथं निडल यूज करताना मी प्रत्येक व्हिडिओत सांगत असते, पण कसं आहे आपण ज्यावेळी मटेरियलचं करतो त्यावेळी आपल्याला एक तारची निडल वापरायची आहे, थोडी बारीक असते निडल. आणखी आपण ज्यावेळी सिल्क थ्रेड किंवा आपण जरी वर्क करतो त्यावेळी आपल्याला दोन तारची निडल वापरायची, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. जर आपण बिगिनर असाल तर, आपला क्लास झाला असेल तर काय तुम्ही आपल्याला माहीतच असणार आहे. पण हे आर्टिस्टचे निडल मी वापरते, तुम्ही ऑनलाईन जर मिळत असेल तर मागवून घेऊ शकता. आर्टिस्टचे निडल खूप छान असतात आणि खूप आपल्याला वर्क करायला सोपं पडतं, काही अडकत वगैरे नाही आणि डॅमेज नसतात. अगदी तपासून वगैरे कारागिरांनी ते बनवलेले असतात, जे आर्टिस्ट वापरतात मोठमोठ्या शोरूममध्ये वगैरे, त्यांच्या या निडल असतात. त्यामुळे तुम्ही जर आपल्या आसपास मिळत असतील किंवा ऑनलाईन जर आपल्याला मिळत असतील तर तुम्ही चेक करू शकता, बघू शकता. खूप सोप्या पद्धतीने तुम्ही वर्क करणार आहात आणि फास्टही होतं वर्क. तर इथं थोडं थोडं करत आपण पूर्ण करत आलेलो आहेत. खूप जास्त जे आहे आपले डिझाईन होत आलेले आहे, थोडी बाकी आहे. आणि जे महत्त्वाचं जे आपलं राहिलेलं आहे हार म्हणा किंवा आरास म्हणा, ते आता आपण करणार आहोत. त्यामध्ये खूप आपण छोटे छोटे असे फ्रेंच नॉटने पूर्ण केलेलं आहे. मला जास्त वेळ जर म्हटला तर त्यालाच लागलेला आहे या वर्कपेक्षा, कारण aari work मला फास्ट जमतं, म्हणजे सुई धाग्याने आपण करतो, साध्या निडलने, नॉर्मल निडलने, त्याला थोडा जास्त वेळ लागतो. त्यामुळे त्या आराससाठी मला जास्त वेळ लागला, कारण पूर्ण फ्रेंच नॉटने जे आहे ते मी डिझाईन करून घेतलेलं. तर या ठिकाणी आपलं जे ब्लॅक कलरच्या थ्रेडचं काम आहे ते पूर्ण झालेलं आहे. असं नाजूक अगदी बारीक थ्रेड फिरवत आपल्याला इथे यायचं आहे, कारण जे आकार आहे हातांचा वगैरे ते तो चांगला दिसावा म्हणून. यावेळी आपल्याला नॉट करताना खूप अवघड होतं, कारण जागा नसते आणि अगदी कडेनं आपल्याला हे वर्क जे आहे ते करावं लागतं, कारण कुठेही जागा शिल्लक राहू नये. ते फिनिशिंग आहे ते मग चांगलं दिसत नाही फि फिनिशिंग, त्यामुळे आपल्याला थोडं बघावं लागतं की फिनिशिंग कशा पद्धतीनं यायला पाहिजे. त्यामुळं कसं आहे, थोडं आपल्याला अगदी जाणीवपूर्वक असं करावं लागतं. आता इथं पायांचं डिझाईन आपल्याला करायचं आहे, त्यासाठी त्याच पद्धतीनं आपण इथं केलेलं आहे. ब्लॅक कलरचा आपल्याला थ्रेडचा वापर करून हे डिझाईन जे आहे ते पूर्ण करून घ्यायचे आहे. त्यानंतर खाली तुम्ही बघू शकता कुंदन लावून मी हे वर्क करून घेतलेलं आहे. आता इथं मी फ्रेंच नॉटनी जो मोठा हार आहे तो पूर्ण कंप्लीट करणार आहे. तर मी आधी व्हाईट कलर वापरलेला आहे, त्यानंतर इथं मी ग्रीन कलर वापरलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप एक एक नॉट असं मी भरगच्च यामध्ये केलेलं आहे. दोन आपल्याला फेर टाकायचे आहेत, त्यानंतर खाली होल्ड करून घ्यायचं आपल्याला एका बोटाने आणि खालून जे आहे ते निडल आपल्याला ओढून वरून आपल्याला पूर्ण फिक्स करून घ्यायचं आहे नॉट. आपलं फ्रेंच not तयार होतं.
अशा पद्धतीनं जे आहे ते आपल्याला सगळे नॉट वेगवेगळ्या कलरचे करून घ्यायचे. इथं मी व्हाईट कलर वापरलेला आहे, त्यानंतर ऑरेंज कलर वापरलेला आहे, पिंक कलर वापरलेला आहे, ग्रीन कलर वापरलेला आहे, येलो कलर वापरलेला आहे. पाच ते सहा कलर यामध्ये मी यूज केलेले आहेत आणि खूप छान असं हे वर्क आपल्याला जे आहे ते पूर्ण होणार आहे. तर होल्ड करून घ्यायचं आहे, त्यानंतर खालून जे आहे ते निडल आपल्याला ओढायची आहे आणि वरून हा जो टाका आहे आपल्याला फिक्स करून असा सोडून द्यायचा आहे. नॉट आपलं जे आहे ते बनवून इथं तयार होणार आहे. परत एकदा त्याच पद्धतीनं आपल्याला इथं जे आहे ते फ्रेंच not करून घ्यायचं आहे. तर हे कशा पद्धतीनं डिझाईन झालेलं आहे तिरुपती बालाजींचं मला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. कमेंट करायला विसरू नका. खूप मेहनत जी आहे ते यासाठी मी केलेली आहे. खास तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ बनवतानाही खूप मेहनत घ्यावी लागते. पूर्ण व्हिडिओ बनवता बनवता मी हे वर्क केलेलं आहे, त्यामुळं खूप जे आहे ते वेळ मला जास्त लाग लागला. कारण फक्त वर्क करताना आपल्याला वेळ लागत नाही, पण व्हिडिओ बनवता बनवता वेळ क करणे खूप अवघड असते. त्यानंतर व्हिडिओ बनवायचं, मग एडिट करायचं, खूप त्याला प्रोसेस असती. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. असेच छान छान व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. इथं तुम्ही बघू शकता या पद्धतीनं असं मी हे जे आरास आहे ती केलेली आहे. अगदी रिअल असं ते दिसत होतं. तुम्ही जर बघितला तर खूप रिअल असं दिसत आहे. अगदी तुम्ही फोटोमध्ये बघता किंवा जे रिअल बघता त्या पद्धतीनं हे डिझाईन पूर्ण झालेलं आहे, वर्क पूर्ण झालेलं आहे. अगदी श्रद्धेनं तुम्ही जे आहे ते हे नक्की व्हिडिओ बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका. बघू शकता खूप सुंदर अशी मूर्ती जी आहे ती आरी वर्कनी तयार झालेली आहे. खूप छान अशी दिसत आहे. अगदी तुम्ही फोटोत बघता त्या पद्धतीने हे दिसत आहे. फिनिशिंग बघू शकता तुम्ही, खूप छान असं फिनिशिंग याचं आलेलं आहे.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन डिझाईन घेऊन. तोपर्यंत नमस्ते.